Makar Sankranti पूजा विधी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे. देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी, ज्वारीची किंवा बाजरीची तीळ लावून भाकरी, लोणी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग व डाळीच्या खिचडीचा बेत करावा. या दिवशी सवाष्ण जेवायला बोलवावी. मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी नवे वस्त्र परिधान करून पूजा करू शकता. नंतर सुगडं म्हणजे छोट्या मातीच्या मडक्यांना हळद कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडांमध्ये गाजर, बोरे, ऊसाची पेरे, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी इत्यादी भरावे. असे 5 सुगड तयार करावे. रांगोळी काढून त्यावर हे सुगड ठेवावे. त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक तुळशीपाशी ठेवावा. नंतर किमान 5 सवाष्णींना वाण वसा करावा. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटावा. प्रत्येकीला वाण म्हणून भेटवस्तू द्यावी. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ, दान व तिळगुळ देऊ शकता. किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करिदिन असतो. ह्या दिवशी कोणतेही शुभ काम करत नाहीत. या दिवशी बेसनाचे धिरडे करून खावे. मकर संक्रांत सुगड पूजा आणि नवरीचा वौसा म्हणजे काय जाणून घेऊया पूजा विधी. सुगट म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट. नंतरच्या काळात त्याला सुगडं म्हणायला लागले. लाल आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे घट. पूर्वीच्या काळात मातीचे हे घट नव्हते. त्यावेळी घरातील लहान गडव्यात हे घट मांडले जात होते. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते. सुगडासाठी लागणारे साहित्य: मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या. पूजेसाठी साहित्य: पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, हळदी कुंकू, दिवा, रांगोळी, तांदूळ, फुले, तिळगुळ लाडू. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन कसे करावे? सुगडाची पूजा ही पाटावर किंवा चौरंगावर करावी. पाटाभोवती छान रांगोळी काढा. पाटावर लाल रंगाचं वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. पहिले सुगडाला 5 ठिकाणी उभं असं हळद कुंकू लावावं. आता हे सुगड तांदूळ किंवा गव्हावर ठेवावे. यानंतर सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या घालाव्यात. काळ्या रंगाचे मोठं सुगड खाली त्यावर लाल रंगाचं सुगड ठेवून दोन्हीत वाण भरावे. सुगडावर अक्षदा, फूल, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. यानंतर धूप दीप अर्पण करावा. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. नव्या नवरीची पहिली संक्रांत. काही ठिकाणी मकर संक्रांतीला नव्या नवरीला वौसा दिला जातो. शिवाय नव्या नवरीला मकर संक्रांतीला साडीसोबत ओटी भरली जाते. तिचा हलव्याच्या दागिन्यांनी साजशृंगार केला जातो अशी परंपरा आहे.
शिवाय नवी नवरी 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मनीसर वाण म्हणून देतात. त्यानंतर ती तिला आवडेल ती वस्तू वाण म्हणून देते. सूर्याची पूजा कशी करावी असा प्रश्न अनेकांच्या मनात उत्पन्न झाला असेल. चला तर जाणून घेऊया सूर्यपूजा विधी. नव्या वर्षात सर्वांचा आवडता सण संक्रांत साजरा केला जातो. मात्र मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्मासह सूर्याची पूजा केली जाते. मकर संक्रांतीला भौगोलिकदृष्ट्याही खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, त्यामुळे या दिवसाला उत्तरायण दिवस असंही ओळखलं जातं. यामुळेच भगवान सूर्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र सूर्याची पूजा कशी करावी असा प्रश्न अनेकांच्या मनात उत्पन्न झाला असेल. चला तर आपण जाणून घेऊया सूर्यपूजा कशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची अशी करावी पूजा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनिदेवाच्या राशीत मकर राशीत प्रवेश करतो, म्हणूनच या दिवशी सूर्यदेवासह शनिदेवाची पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, आंघोळ करून चांगले कपडे घालावे. यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात थोडं कुंकू, अक्षदा आणि लाल फुले घालून हे पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून अर्पण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला गूळ, तीळ, खिचडी वगैरे अर्पण करावी. त्यांची विधिवत आरती करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी करा या मंत्रांचा जप. मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी सूर्यदेवाची पूजा करण्यासोबत या मंत्रांचा जप करावा. ओम घृणास्पद सूर्य हा आदित्यः, ओम ह्रीं श्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवंचित फलम देही देही स्वाहा. मकर संक्रांतीचे महत्त्व व पूजेची माहिती. संक्रांतीचे महत्त्व. फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा काळ अत्यंत पुण्यकाळ असतो. या 3 दिवशी सौभाग्यवती महिला व नववधू ज्या सणाची आवर्जून वाट पाहत असतात तो सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्याला मकर संक्रमणावर आदरलेला एक भारतात हा सण वर्षभरात 12 राशीतून सूर्याची 4 संक्रमणे होत असली तरी हिंदुस्थानवासियांच्या दृष्टीने मकर संक्रमणाला म्हणजे संक्रांतीला अधिक महत्त्व आहे. कारण या संक्रमणापासून सूर्याला उत्तरायणाला प्रारंभ होतो आणि उत्तर गोलार्धात राहणाऱ्या हिंदुस्थानवासियांना उत्तरायणमध्ये अधिक प्रकाश व उष्णता याचा लाभ होतो. मकर संक्रांतीचे महत्त्व, माहिती व सौभाग्यवतींनी ही पूजा कशी करावी. जानेवारी महिना चालू झाला की नवीन वर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आहे. तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांत म्हणून, पंजाबमध्ये लोहरी म्हणून प्रसिद्ध आहे. गुजरातमध्ये मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची पारंपरिक पद्धत आहे. प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळी पद्धत आहे.
मकर संक्रांती इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे जानेवारी महिन्यात असते व मराठी कॅलेंडरप्रमाणे पौष महिन्यात असते. भोगी पौष कृष्ण पक्ष प्रतिपदा ह्या दिवशी भोगी हा सण आहे. ह्या दिवशी देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी, ज्वारीची अथवा बाजरीची तीळ लावून भाकरी बनवण्याची प्रथा आहे. भोगी अजून मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसंच घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दरवाजासमोर रांगोळी काढतात. घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात. दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचा असतो. तीळ लावलेल्या भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी असा लज्जतदार खास बेत असतो. प्रथम या पदार्थाचा देवाला नैवेद्य दाखवून सर्वजण एकत्र जेवायला बसतात. मकर संक्रांत. मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील गृहिणीचा अगदी आवडता सण आहे. या दिवशी महिला घर आवरून नवीन वस्त्र परिधान करून दागिने नाकात नथ घालून तयार होऊन बोळक्याची सुगड पूजा करून आपल्या संसारासाठी सुख संपत्ती धनधान्य कधी कमी पडू नये म्हणून देवाजवळ मागणे करतात. पूजेसाठी 5 सुगड, 2 पंती, नवा पांढरा दोरा, हळद कुंकू, नवीन कपडा, तिळगुळ, ऊस, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटर, हरभरे दाणे, बोर व तामण अथवा स्टीलचे ताट, दिवा, अगरबत्ती घ्यावी. 5 सुगडांना दोरा बांधावा, त्यांना हळद कुंकू लावावे. त्यामध्ये ऊसाचे काप, तीळ, गूळ, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटर, हरभरे दाणे, बोर घालावे. वरती एक पंती ठेवावी. हे सर्व एका स्टीलच्या ताटात ठेवावे. वरतून एक नवीन कापड घालून झाकून ठेवावे. समोर निरंजन अगरबत्ती लावावी. ह्याचा अर्थ माझ्या संसारात धनधान्य, कपडा लत्ता कशाचीच कमतरता पडू नये व माझ्या सुखी संसाराला कोणाची वाईट नजर लागू नये. घरासमोर सडा घालून रांगोळी काढली जाते. मकर संक्रांतीला नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरकडून साडी, हळद कुंकाचा कोयरी अथवा करंडा देऊन तिळगुळ वापरून दागिने बनवून तिला परिधान करायला देतात. जावई बापूंना चांदीची वाटी तिळगुळ घालून द्यायची प्रथा महाराष्ट्रात आहे. संध्याकाळी महिलांना घरी हळदी कुंकवाला बोलवून त्यांना हळद कुंकू अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची वस्तू किंवा फळ वाण म्हणून दिले जाते. मकर संक्रांती या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, लोभ, भांडण विसरून एकमेकांशी गोड बोलायचे व आपल्या स्नेहसंबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायम करायची असते. म्हणूनच या दिवशी म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तसेच एकमेकांना योग्य चांगली दिशा दाखवायची. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरनान करायची महाराष्ट्रात पद्धत आहे. या दिवशी लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून मलमलचे कपडे घालून संध्याकाळी लहान मुलांना घरी बोलवण्याची पद्धत आहे. तेव्हा एका भांड्यामध्ये चुरमुरे, तिळगुळ, लाडू, साखर, फुटाणे, बोर, चॉकलेट मिक्स करून आपल्या बाळाच्या डोक्यावर त्याचा अभिषेक करतात. हा लहान मुलांचा सोहळा अगदी नेत्रदीपक असतो. सर्व लहान मुले गुण्यागोविंदाने ह्यामध्ये भाग घेतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. त्या दिवशी कोणतेही शुभ म्हणजे चांगले कोणतेही काम करू नये. किंक्रांत पौष कृष्ण तृतीया हा दिवस किंक्रांत म्हणजेच करीदिन असतो. ह्या दिवशी चांगले कोणते काम करीत नाहीत. ह्या दिवशी अजून किंक्रांत संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशीही स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. मकर संक्रांती ही वाईट नसते. संक्रांती आली हा शब्द प्रयोगही आपण चुकीचा अर्थ वापरत असतो. दिनमान वाढत जाणे, त्याच दिवशी शिशिर ऋतूचा प्रारंभ झाला. मकर राशीला तिळगुळ देण्याची प्रथा आहे. तीळ हे थंडीमध्ये शरीराला आरोग्यदायी असताना मतभेद, भांडण, वितुष्ट, द्वेष, मत्सर, अबोला दूर करून मकर संक्रांतीचा सण गोडी प्रेम वाढवितो, स्नेहाचे नाते निर्माण करतो. हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत करता येते. संक्रांतीच्या दिवशी दान व महत्त्व. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. आधुनिक काळात दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान या काही गोष्टींचा समावेश व्हायला हवा. या दिवशी घरातील आणि गावच्या मंदिरातील देवाला तीळ तांदूळ वाहतात. सुगडात गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंडे, कापूर, बोर, द्रव्य इत्यादी वस्तू घालून ते दान देण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी आपले भाग्य उजळण्यासाठी राशीनुसार काही उपाय करावेत. या उत्तरायण राशीनुसार दान केल्यास लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्ही मालामाल व्हाल. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या राशीच्या इच्छापूर्तीसाठी लोकांनी तीळ आणि मच्छरदाणीचे दान करावे. वृषभ राशी. शास्त्रानुसार या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे व तिळाचे दान करावे. मिथुन राशी. या राशीचा स्वामी बुध आहे. हिरवे कापड, तीळ, मच्छरदाणीचे दान करावे. कर्क राशी. या राशीचा स्वामी चंद्र आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीचे वस्त्र दान करावे. सिंह राशी. या राशीचे स्वामी सूर्य आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी माणिक, गहू, लाल कापड, लाल फूल, गूळ, सोने, तांबे, चंदन दान करावे. कन्या राशी. या राशीचा स्वामी बुध आहे. या राशीच्या लोकांनी स्वामी ग्रहानुसार तेल, उडीद, तिळाचे दान करावे.
तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी तेल, रुई, वस्त्र, तांदूळ दान करावेत. वृश्चिक राशी. या राशीचा स्वामी मंगळ आहे. गरिबांना तांदूळ, खिचडी, धान्य दान करावे. धनुराशी. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी तीळ व हरभऱ्याची डाळ दान केल्यास विशेष लाभ प्राप्त होईल. मकर राशी. या राशीचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांनी तीळ, तेल, काळी गाय, काळे वस्त्र यांचे दान करावे. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी देखील शनी आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी तीळ, साबण, वस्त्र, कंगवा आणि अन्नदान करावे. मीन राशी. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी मध, केशर, हळद, पिवळे वस्त्र यांचे दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल यांचे दान केल्यास मोक्षप्राप्ती होते. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. गीतेत सांगितले आहे की जो माणूस उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात, म्हणून हा दिवस लोक आनंद उत्साहात साजरा करतात. पुराणातील मकर संक्रांतीची कथा. श्रीमद भागवत तसेच देवी पुराणानुसार शनी महाराजांचे त्यांच्याच वडिलांशी वैर होते, कारण सूर्यदेवाने त्यांची आई छायाला त्यांच्या दुसऱ्या बायकोचा संज्ञाचा मुलगा यमराजाशी भेदभाव करताना पाहिले होते. या गोष्टीने नाराज होऊन सूर्यदेवाने संज्ञा आणि त्याचा मुलगा शनी याला स्वतःपासून वेगळे केले होते. म्हणून शनी व छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता. मकर संक्रांतीशी जोडलेले आहे सूर्य व शनीचे वरदान. यमराज आपल्या वडिलांना सूर्यदेवाला कुष्ठरोगाने पछाडलेला बघून दुःखी झाले. यमराजाने वडिलांना कुष्ठरोगापासून मुक्ती मिळवून देण्यासाठी कठोर तपस्या केली, परंतु सूर्याने रागात येऊन शनी महाराजांच्या घरी असलेली कुंभ राशी, जिला शनिदेवाची राशी मानले जाते, ती जाळून टाकली. त्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला हा लपेष्टा सहन करावी लागली. यमराजाने आपली सावत्र आई आणि भाऊ शनीला त्रासात असलेले पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना सूर्यदेवाला समजावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सूर्याने सांगितले की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने भरपूर असेल. यावर शनी महाराज प्रसन्न झाले व त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीला जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना शनी दशेचे त्रास सहन करावे लागणार नाही. मकर संक्रांतीचे सामाजिक व वैज्ञानिक कारण. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होते. थंडीने गारठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी घेऊन येतात.
शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते. म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचे स्वागत केले जाते. मकर संक्रांती पूजेचे फायदे. आध्यात्मिक आत्म्याद्वारे शरीर सुधारले जाते आणि अधिक शुद्ध होते. या कालावधीत राबवण्यात आलेले प्रकल्प यशस्वी झाले आहेत. या धार्मिक हंगामाचा उद्देश समाजात अध्यात्म आणि धर्माचा प्रसार करणे हा आहे. मकर संक्रांत पाळण्याचा उत्तम मार्ग. मकर संक्रांतीला आंघोळ, भिक्षा आणि दान याला खूप महत्त्व देण्यात आले आहे. लोक या दिवशी गूळ आणि तीळ घालताना पवित्र नदीत स्नान करतात. भगवान सूर्याला थोडे पाणी दिल्यानंतर ते त्यांची स्तुती करतात आणि त्यांच्या भविष्यातील कल्याणासाठी प्रार्थना करतात. त्यानंतर गूळ, तीळ, घोंगडी, फळे आणि इतर वस्तू दान केल्या जातात. या दिवशी विविध ठिकाणी पतंगही उडवले जातात. या दिवशी माचीसपासून बनवलेले जेवणही सेवन केले जाते. या दिवशी खास दान म्हणून भगवान सूर्यदेवांना खिचडी बनवून अर्पण केली जाते. त्यामुळे या सणाला खिचडी असेही म्हणतात. याशिवाय हा दिवस विविध शहरांमध्ये विविध प्रकारे साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी पिकांची कापणीही करतात. बोरनान. नवीन बालकास पहिल्या संक्रांती समयी बोरनान घातलं जातं. हा एक संस्कार आहे. यास निगडीत पौराणिक संदर्भ असा की करी नावाच्या वाईट राक्षसापासून बाळकृष्णाचे रक्षण करण्यासाठी त्यास यशोदेने बोरनान घातले होते. तीच परंपरा कायम ठेवत शिशूस बोरनान घालतात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कोणत्याही एका दिवशी आजूबाजूच्या बाळगोपाळांना, सगळे सोयऱ्यांना आमंत्रित केलं जातं. बाळाला काळे कपडे घालतात व हलव्याचे दागिने जसे की हार, मुकुट घालून त्यास पाटावर बसवतात. बाळाच्या डोक्यावरून उसाचे तुकडे, बोर, गाजराचे तुकडे, ओले हरभरे, भुईमुगाच्या शेंगा पाडतात, म्हणजेच बोरनान घालतात. बाळ व जमलेले बाळगोपाळ हसत खेळत ती पडलेली बोरं, दाणे, हरभरे खातात. अशाने पौष्टिक खाऊ त्यांच्या पोटात जातो. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.